News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बेकायदेशीर अतिक्रमण थांबवा, विशाल वालकरांचा थेट आंदोलनाचा इशारा. अतिक्रमण हटवा, अन्यथा शरीरात जीव असेपर्यंत उपोषण करणार, विशाल वालकर. शहरातील दत्त मंदिर चौक ते कापड बाजार दरम्यान रस्त्याच्या कामात अडथळा ठरत असलेल्या अतिक्रमणाविरोधात नागरिक विशाल संजय वालकर यांनी 23 जूनपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यांच्या मते 2019 पासून अशोक छल्लानी व भागीदारांनी महानगरपालिकेची परवानगी न घेता गाळे उभारले. 10 फूट ओटे व पत्रा शेड टाकून महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण केले. विजेचा खांब देखील शेडच्या आत नेऊन रस्ता अडवला. तक्रार अर्ज, भेटी, रोड मार्किंग अहवाल असूनही महानगरपालिका प्रशासन अतिक्रमणावर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे आता थेट उपोषणाचा निर्णय घेण्यात आल्याचे वालकर यांनी स्पष्ट केले.
आज 23/6/2025 रोजी माणिक चौक येथे एक मुख्य दत्त मंदिर चौक मराठा सायकल येथे आम्ही वेळोवेळी तक्रार दाखल करून त्या ठिकाणी एका एका जणाने 10 फूट बाय 20 फुटाचा वाटा, त्याला पत्र्याची शेड व तसेच महानगरपालिकेचा जो लाईटचा खांब आहे तो सुद्धा आत ओढून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते. त्यावेळी मी वेळोवेळी त्या ठिकाणच्या तक्रारी अर्ज मी प्रभाग समिती 2 असेल, आयुक्त साहेब असेल यांना वेळोवेळी दिल्या होत्या. त्या संदर्भात आता त्या रस्त्याचे कॉन्क्रीटीकरणाचे काम जोमाने चालू आहे. त्याच्यानंतर तिथल्या खाली गटारीचे काम चालू आहे. वास्तविक ह्या अतिक्रमणाच्या वाट्याच्या खाली जुनी गटार गेलेली आहे. मी वेळोवेळी तक्रार दाखल केलेली होती की या संदर्भातला वाटा काढून तिथली गटारीचं सगळं नियोजन करावं, ती बोर आहे त्या ठिकाणी हापसा आहे तो बाजूला घेण्यात यावा. मी वेळोवेळी तिथे तक्रार दाखल केली होती. प्रशासनाकडनं व प्रभाग समिती 2 कडनं कुठल्याही प्रकारची कारवाई होत नव्हती. त्यांना मी मागच्या एक 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी जर तुम्ही कारवाई करत नसाल तर मी उपोषणाला बसणार आहे. त्यांनी मला 8 दिवसापूर्वी एक पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणले की आम्ही नगर रचना विभागाकडनं अभिप्राय घेऊ त्या संदर्भातला त्यांनी आणि मग त्याच्यावर कारवाई करू. रीतसर त्यांना अभिप्राय हा 9 तारखेला प्राप्त झालेला आहे. 9 तारखेनंतर देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची अभिप्राय प्राप्त होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई केली नव्हती. आज त्यांनी काल फक्त पत्र्याची शेड काढली, ओटा तसाच आहे. आता त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम जोरात चालू आहे. हे काम सारखं सारखं होणार नाही याच्याकरता मी हजार वेळा सांगत होतो की रस्ता तुम्ही असे ओटे रस्त्यावर बांधलेले आहेत की जेणेकरून तो रस्ता अरुंद झालेला आहे, तो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या ठिकाणी आणि त्या ओट्याच्या खाली गटार आहे. त्या असे काम परत परत होणार नाही. मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अतिक्रमण काढा, हे ओटे काढा, त्या रस्ता रुंदीकरण करा. तर त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून मी आज 23/6/2025 रोजी महापालिकेच्या दालनासमोर उपोषणाला बसत आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.